श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, घराचा देव्हारा हा कुटुंबांच्या सुख, शांती आणि समृद्धीचा केंद्रबिंदू मानला जातो. आध्यात्मिक चैतन्य जागृत करायचं असो किंवा मानसिक शांती मिळवायची असेल, भगवंतांचा आशीर्वाद मिळवायचा असो किंवा दुःखाशी लढण्यासाठी आत्मविश्वास मिळवायचा असो, या सगळ्यासाठी घरातील देव्हारा किंवा पूजास्थान हेच उत्तम ठिकाण मानलं जातं. घराच्या देव्हाऱ्यात अशा काही वस्तू ठेवाव्यात ज्यामुळे लक्ष्मीची कृपा होईल, त्यामुळे आपल्या जीवनात संपत्ती, आनंद आणि समृद्धी मिळेल. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी घराच्या देव्हाऱ्यात कोणत्या 7 वस्तू ठेवाव्यात हे आज आपण पाहणार आहोत. प्रथम आहे गणेश मूर्ती. घरातील देव्हाऱ्यात किंवा पूजेच्या ठिकाणी लक्ष्मीसोबत गणेशाची मूर्ती ठेवावी. श्री गणेश हा माता लक्ष्मीचा दत्तक पुत्र असून त्याला माता लक्ष्मीकडून वरदान मिळाले आहे की जिथे जिथे गणपती बाप्पांची पूजा केली जाईल तिथे माता लक्ष्मीचा कायमचा वास असेल. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शालिग्राम. शालिग्राम हा भगवान विष्णूंचा अवतार मानला जातो. शालिग्रामची पूजा केल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तुळशीसह शालिग्रामची पूजा केल्यानं घरात सुख समृद्धी येते. यासाठी शालिग्राम देव्हाऱ्यात ठेवून पूजा करावी. पिवळ्या कवड्या. देवी लक्ष्मीला पिवळ्या कवड्या आवडतात. जर पिवळ्या कवड्या नसतील तर पांढऱ्या कवड्यांवर हळद लावू शकता. लक्ष्मीच्या पूजेच्या वेळी पिवळ्या कवड्या अर्पण कराव्यात. यामुळे देवी लक्ष्मींचा आशीर्वाद मिळतो. संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी तुम्ही या कवड्या तिजोरीत ठेवू शकता. मोरपंख. तुम्ही पूजाघर किंवा देव्हाऱ्यात मोराची पिशे ठेवू शकता. भगवान श्रीकृष्णाला मोराची पिशे प्रिय आहे आणि तो भगवान विष्णूंचा अवतार मानला जातो. मोराचे पिशे ठेवल्यानं नकारात्मकता दूर होते. शंख. शंख देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे, कारण शंख हा लक्ष्मीचा बाहू मानला जातो. समुद्र मंथनादरम्यान लक्ष्मी देवीसोबत शंखही बाहेर पडला. जिथे शंख ठेवला जातो तिथे लक्ष्मीचा वास असतो. पूजेत याचा वापर केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते.
गंगाजल. धार्मिक श्रद्धेनुसार गंगाजल वापरल्याने गरिबी दूर होते. गंगाजलाने सर्व पापे नष्ट होतात, रोग व दोषही नाहीसे होतात. यासाठी देव्हाऱ्यात गंगाजल अवश्य ठेवावे. कुबेर यंत्र. कुबेर हा संपत्तीचा देव मानला जातो. तो संपत्तीचा रक्षक असतो. तो अक्षय संपत्तीचा प्रतीक देखील आहे. जर तुम्हाला तुमची संपत्ती स्थिर राहावी, वाढावी पण कमी होऊ नये असं वाटत असेल तर घरातील देव्हाऱ्यात कुबेर यंत्र बसवा आणि त्याची नियमित पूजा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.